आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
100, 101 रुपया, 2 रुपये, 3 रुपये, 104 रुपये, 5 रुपये, 6 रुपये, 7 रुपये, 8 रुपये, 9 रुपये, 110 रुपये, 111 रुपये, 112 रुपये, 113 रुपये, 114 रुपये, 115 रुपये, 116 रुपये, 117 रुपये, 118 रुपये, 119 रुपये, 120 रुपये, 121 रुपये, 1 मार्क. 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 50, 51 रुपये, 55 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 60, 61, 62, 65 रुपये करा. 65 रुपये ये मार्क. 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 25 रुपये, यल मार्क. 25 रुपये, 50 रुपये, 51, 55, 60, 61, 62, 63, 5, 64, 65, 66, 67, 68, 70, 70, 71, 71, 75, 75, 76, 77 रुपये, 77, 78 रुपये, 80 रुपये, 80, 81 रुपये, 82 रुपये, 85 रुपये, डबल ए, 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, जी मार्क. 20 रुपये, 21 रुपये, 22, 25, 25, 26, 27, 28, 30, 30, 35, 35, 40, 40, 41, 42, 43, 45, 45, 50, 50 रुपये, डबल ए रुपये, 12 रुपये, 13 रुपये, 14 रुपये, 15 रुपये, 15, 16, 17, 18, 20, 20, 25, 25 रुपये फुल्ली जी मार्क. 20, 30 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 40 रुपये, 45, 50, 51, 52, 55, 56, 60, 60, 62, 62, 70, 71, 75, 80 रुपये, 81 रुपये, 85 रुपये, 86 रुपये, 91 रुपये, 92 रुपये, 100 रुपये, 1 रुपया, 2 रुपये, 3 रुपये, 203 रुपये, 103 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 85, 90, 100, 110, 11, 112, 13, 15 रुपये, 120 रुपये, 120 रुपये यस मार्क रुपये, 70, 75, 80 रुपये, 90, 95, 100 रुपये, 100, 101 रुपया, 5 रुपये, 110, 11, 12, 113, 14, 15, 116, 116 रुपये, 120, 121, 22, 23, 24, 25, 125.
शेतकरी कोण आहे? विनायक गायकर.
125 रुपये, 125 रुपये, यस, 100 रुपये, 110 रुपये, 11 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 140 रुपये, 141 रुपये, 141 रुपये डबल एस, 50 रुपये, 100 रुपये, 110 रुपये, 11 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 125 रुपये एस व्ही, रुपये, 80 रुपये, 100 रुपये, 100, 110 रुपये, 11 रुपये, 12, 15, 20, 21, 122, 123, 124 रुपये, 125 रुपये, 125 रुपये, 126 रुपये यस मार्क, 100 रुपये, 110 रुपये, 11 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 125 रुपये, 30 रुपये, 135 रुपये, 140 रुपये, 140 रुपये डबल एस, 15 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 32 रुपये, 35 रुपये, 50 रुपये, 50, 55 रुपये, 55, 60 रुपये ट्रिपल बी, 20, 25 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 30, 35 रुपये, 40 रुपये हे मार्क.